पेरणीची बोटी कशी बांधलेली आहे दाखवले पेरणाऱ्यांना मित्रांनो. इथं
हे बघा इथे.
नागाची.
नागाची.
अरे अरे अरे, नशिबान आम्ही की आम्हाला स्नेक कॅचर गाठ पडले. आणि मित्रांनो, पेरणीचे लगभग लगेच रासनील आहे मित्रांनो. अशा कालावधीत रानं मोकळी होतात. साप निसर्गातला, पर्यावरणातला घटक आहे. शेतकऱ्याच्या संपर्कात येतात आणि शेतकऱ्यांनी त्यांना न भीता न मारता जवळच्या सर्पमित्राला बोलवावं, रेस्क्यू करावं.
ते लागला. भरलं या त्या तिथंच ना. शेततळ वही शेततळ देवा, आता ह्यातनं का?
कुठला शेत आहे? ह्याच्यात आहे का? ह्याच्यात. नमस्कार मित्रांनो, नवीन चॅनल पासून एक 15 किलोमीटरवर आहे. चक्की रिपेरी करायला मिस्त्री आलेले होते, लांब आहे. आणि त्यांचा नंबर मी इंस्टाग्रामला पण दिलेला आहे, आज तुम्हाला पण देतो. 8080139008. आणि उत्कृष्ट चक्की किंवा तुमच्या कडब्याचे कटर छान आणि सुंदर यांचं कार्य आहे. चक्की रिपेरी केली मला घाटनांद्रे वकील साहेब म्हणून आहेत घाटनांद्रेचे. माझ्यासोबत श्रद्धा आहे. असे मिस्त्री या भागात नाही आहेत. 4455 चांगला आहे लोकांना सर्वांना. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि शेत तलावात साप रेस्क्यू करतोय, तो कोणत्या जातीचा आहे पाहू. मिस्त्री, माझ्या गाडीचा फोन आलता काय राहिला. छान अशा पवन चक्कीचा भाग आहे. बोलू बाई, काय बघ, दरवाजा उघड. छान आणि सुंदर कंपाऊंड केलं, भारी वाटतंय ना असं ना. आता कोण जायचं?
आणा आणा दाव. खाली जातय का? सोडायला येतय का खाली? तेवढ्या दाव्यान जाईल का खाली? तुम्हाला किती लागतात एक तास मिस्त्री चक्की करायला? आम्ही तो साप डोळ्याचं पातळ वस्तूर काढतोय. बाळा, काय आहे? नाग आहे. काय वकील साहेबांचं नाव काय साहेब? अरविंद साबळे. मुंबईला आहेत का? त्यांनी मुंबईहून कॉल केलाय. हा. पोरगीला आमच्या पवायला येत नाही हो साहेब. पाणी लय आहे, मोठा आहे शेत तलाव. कमरला चांगली बांधा. नाग आहे, नाग विषारी. काय श्रद्धा, काय आहे? जाणार ना, आणणार ना खाल ना? काय होईल का? या अड्याल आणि फास्ट जा. सोडा.
भासतंय राव, पाण्यात जाचीला राव. मोठा आहे, मोठा कोबरा आहे. सोडा जरा. मध्ये लाव स्टिक. हा, शेपट धर बाळा, शेपट धर. सोडलास तर पळतोय, शेपट धरायला लागतंय जवळ घेऊन. स्टिक लाव आडवी, हळूहळू वर घ्या. तसेच घसरलीस तर साप सोड बाळा. हा हा. हा, ये चल, सावकाश चल, खाली लक्ष ठेव सापात. वडावर हळूहळू बाहेर. हा, वड ग.
पाय लय घासतात.
हा,
पाय लय घासतात.
तुझ्या उंचीपेक्षा कोबरा मोठा आहे. नाग आहे का काय आहे? बरं, शेड मध्ये एखादी भरणी आहे का याला घालायला? ठिक्क बिक्क
पडलेलं वाटतं.
नाही, रात्री कधी पडलेलं दिसतोय ते.
कधी पडला?
तेच की, जास्त दिवस नाही झाले. ऍक्टिव्ह आहे अजून.
हे त्याला पॅकिंग करायला काय आहे?
आता इथं काय पाण्यामुळे एवढं फुगलंय काय?
नागच मोठा आहे.
नाही बघ, ते पोट जर
ओळखतात त्याला, काढलेला आहे. चप्पल घाल.
जबरदस्त असा विषारी नाग आहे. तुला उचल ना सुद्धा बघ. जेवलास का नाही? उचलत नाही एवढा मोठा. छान सुंदर विषारी नाग, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष होते असा हा साप. ठीक आणलं का मामा त्या तिला पोरगीला? तालुक्यातील वकील साहेब आहेत. तिथं दगड ठेवा, खाली करा त्याला दगड ठेवा. हा हा, तिथं ठेवा. हा बस, सोडा सोडा, ती घालते आता, तुम्हाला अडचण नाही. अहो मामा पळू नका, तिकडे कशाला येतोय साप? मस्त असा मित्रांनो. शेतकऱ्याला नाग आणि धामण यातलाच फरक ओळखत नाही. दगड काढ.
इथंच बसलाय. कसं ठेवलं इथं? चिकटून
त्याच्यातनं बाहेर पण जाऊ शकतो. आणि मित्रांनो, घाटनांद्रा गाव येते. घाटनांद्र्याला गावापासून मधल्या बाजूला शेत तलाव आहे. शेत तलावात साप आढळला त्यांना पडलेला. या साहेबांना सर्वांनी फोन केला मुंबईहून, वकील साहेब तलावात पडल्यामुळे जरा दूर सोडलं जाईल. आणि घाटनांद्र्याचे वकील साहेब आहेत, त्यांच्या वरच आहे इथं मळा. त्यांचे शतश अभिनंदन, याही भैयांचे अभिनंदन. सगळ्यांनी मिळून या सापाला जीवदान दिलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा.
आणि असा हा मस्त, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे, असा हा साप. आता पेरणीची लगबग सुरू आहे. शेतात बागायत करत असल्यामुळं असे साप मानवी वस्तीत जातात, काही ठिकाणी शेत तलावात पडतात. सोबतचा जो सर्प मित्र असेल त्याला तर बोलून अशा सापांचे प्राण वाचवा, अन्यथा तसं काही नसेल तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवा. हा सुरक्षित मानवी वस्तीत आलेला साप आहे, त्याला आम्ही सुरक्षित पकडलेला आहे आणि सुरक्षित त्याच्या अधिवासात सोडत आहे. आणि तो जात असताना पहा कसा आहे. मस्त असा नाग आहे ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. अशा सापाची बाईट झाली तर मित्रांनो जवळचं शासकीय रुग्णालय किंवा पॅकिंग घेत होता शासकीय रुग्णालय. छान आणि सुंदर विषारी नाग पर्यावरणात रिलीज झालेला आहे. त्याला इथं अनुकूल वातावरण आहे, क्षेत्र, आणि तो राहील अशी आशा करतो. त्याच्यावर एक पिवळ्या कलरचं काहीतरी फणावर झालेलं आहे, कलरच वेगळा आहे याचा. हा माळ अंगाचा घाटनांद्रे भागातला नाग असल्यामुळं लालसर कलर मित्रांनो, वेगळाच कलर आहे. माझ्या कुच्ची भागातले नाग आहेत एवढे सुंदर आणि नाहीत. माळ रानाच्या नागातील हा फरक तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा जाईल अशी आशा करतो. सध्या घालवू कशांतर घालू जातोय. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा.